नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनच्या मराठवाडा विभागीय महिला अध्यक्ष सौ शालिनीताई पुरी आणि त्यांच्या सहकारी सौ पाचफुले ताई यांच्या वतीनं शिक्षकांचा सन्मान अंबड, जालना येथे यांच्या वतीनं शिक्षक महिला भगिनी यांचा सत्कार करण्यात आला. शिक्षक दिनानिमित्त संपूर्ण शिक्षक महिला भगिनी यांचा सत्कार करण्यात आला. त्यात उपस्थित सय्यद मॅडम, वाघळकर मॅडम, आगे madam, Akolkar madam, Waikar madam, Gawali madam, Kore madam, Bhadange madam, Yadav madam, Shinde madam, Magare madam इत्यादींची उपस्थिती होती. प्रतिनिधी शालिनीताई पुरी, जालना, अंबड. त्याचबरोबर गुरु मिश्री महाविद्यालय, शेळगाव येथे संपूर्ण डॉक्टरांचा सत्कार व एकदिवसीय शिक्षण अनुभव उपक्रम राबवण्यात आला. यात उपस्थित संपूर्ण महाविद्यालयाचे विद्यार्थी, गुरुजन वर्ग उपस्थित होते. प्रतिनिधी RT Aher, Nashik, Maharashtra.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.